नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत तीन हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार दहा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत तीन हजार सहाशे पंचावन्न रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत एक हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत दोन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत दोन हजार एकशे अडुसष्ट रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत सहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार दोनशे वीस रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत नऊ हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत नऊ हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत नऊ हजार दोनशे रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत पाच हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सात हजार चारशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सात हजार तीस रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत पाच हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत सहा हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत सहा हजार दोनशे सत्तर रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत चार हजार पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पन्नास रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे ब्याऐंशी रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.